श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्वांची उत्तरक्रिया झाल्यावर पांडव शिबिरात परतले. धर्माने कुंतीसह गंगातीरी एक महिनाभर वास्तव्य केले. त्यावेळी विश्वामित्र, असित, कण्व, दुर्वास, भृगु, कश्यप, अत्री, वसिष्ठ असे अनेक ऋषी धर्माला भेटण्यासाठी आले. धर्माने त्या सर्वांची पूजा केली व म्हणाला, ऋषीजनो, माझ्या हातून बंधू, गुरु व आप्तमित्रांचा वध झाला आहे. मी कुलक्षय केला, काही केले माझे मन शांत होत नाही. मला राज्यभोग नको, ऐश्वर्य नको. मी तुमची सेवा करून वनामध्ये राहीन. कर्ण हा माझा मोठा भाऊ आहे हे कुंती मातेने सांगितल्यावर माझ्या दुःखाला पारावरच राहिला नाही. तो एक वचनी होता, दानशूरामध्ये श्रेष्ठ होता, परोपकारी होता, रणधुरंधर होता, एकनिष्ठ सूर्यभक्त होता. त्याच्या सत्वालाही सीमा नव्हती. त्याने स्वतःची कवच कुंडले देऊन इंद्राला संतुष्ट केले. एकदा भयंकर युद्धात स्वतःचे प्राण धोक्यात असतानाही त्याने आपल्या रथाचा एक घोडा ब्राह्मण याचकास दिला. त्याने दान केलेली एक गाय वारंवार कळपात परतून येत होती, म्हणून त्याने आपल्याकडील पन्नास हजार गायी त्या ब्राह्मणाला देऊन टाकल्या. पावसाळ्यात एक ब्राह्मणी प्रसूत झाली होती. तिला शेकण्यासाठी सुकी लाकडे हवी होती. तेव्हा कर्णाने मंचक फोडून त्याची लाकडे ब्राह्मणाघरी पाठवून दिली. त्या रत्नजडित मंचकाची रत्नेही त्याला देऊन टाकली. त्याच्या दातृत्वाची किती गोष्टी सांगाव्यात. मी अर्जुनाशिवाय अन्य कोणाही पांडवाचा वध करणार नाही असं त्याने कुंतीमातेला वचन दिले होते. त्यामुळे आम्हाला मारण्याची संधी आलेली असून त्याने आमचा वध केला नाही. तो वचनाला जागणारा थोर वीर होता. लोकांनी आपल्या कृतज्ञ म्हणू नये आपल्याला कृतज्ञ म्हणू नये म्हणून यासाठी त्याने कधीही कौरवांचा पक्ष सोडला नाही. स्पष्ट सांगायचे तर इंद्र, मारुती, श्रीकृष्ण, परशुराम, पृथ्वी आणि शल्य यांनीच त्याला मारले.
कुंतीने त्याचा घात केला. कृष्णाने त्याचे जन्म रहस्य मला सांगितले नाही. ते कळले असते तर मी त्याला पितृस्थानी मानून त्याची सेवा केली असती. हाय रे दुर्दैवा, त्या आमच्या वडील बंधूंचा आम्हीच नाश करावा, हीच गोष्ट माझ्या मनाला सातत्याने खटकते आहे. मी निराश झालो आहे. जळो ते राज्य, जळो तो क्षात्र धर्म, काही नाही, मी वनवासातच जातो. धर्माला खिन्नतेने रडताना पाहून ऋषीजनांनी त्याला नीतिधर्माच्या गोष्टी सांगून समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचे समाधान होईना. तेव्हा व्यास म्हणाले, धर्मा, या बाबतीत तू भीष्माचे मत घे. श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, तू राज्यावर बसावे असे सर्वांच्या मनात आहे. राजाशिवाय पृथ्वी तशीच ठेवू नये. क्षात्र कर्तव्य म्हणून तू राज्यकारभार कर. मग भीष्मांना भेटून त्यांच्या मार्गदर्शनानुसार वाग. त्यावेळी धृतराष्ट्रही काही दिवस धर्मासमवेत राहण्यासाठी तेथे आला होता. त्यानेही धर्माला ऋषीजनांच्या मताचा आदर करण्यास सांगितले. त्या सर्वांची इच्छा लक्षात घेऊन धर्मराज सहपरिवार हस्तिनापुरास आला. नागरिकांनी त्याचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. त्याच्या आगमनाप्रित्यर्थ संपूर्ण नगर सजविण्यात आले. लोकांनी धर्मराजाला वाजत गाजत मिरवणुकीने नगरात आणले. पांडवांना व श्रीकृष्णाला पाहण्यासाठी जागोजागी लोकांची गर्दी जमली होती. त्यांनी धर्माला अनेक आशीर्वाद दिले. धर्माने व्यासादिकांसह राजप्रसादात प्रवेश केला. धौम्यांची धौम्यांची ऋषींची व ब्राह्मणांची पूजा, याचकांना अपार दान धर्म केले. देशोदेशीचे राजे कारभार घेऊन त्याला भेटण्यासाठी आले होते. त्या समयी धर्मराज सभेमध्ये बसला होता असताना चार्वक नावाचा एक राक्षस त्रिदंडी संन्याशाचे रूप घेऊन तेथे आला. तो दुर्योधनाचा मित्र होता. त्याने सर्वांसमक्ष धर्माची कठोर वचनांची खूप निंदा केली. ऋषींनी तो राक्षस आहे हे अंतर्ज्ञानाने ओळखले आणि शाप देऊन त्याला तेथेच भस्म करून टाकले. त्यानंतर एका सुमुहूर्तावर श्रीकृष्णाने धर्माला विधिपूर्वक राज्याभिषेक केला. भीमाला युवराज म्हणून घोषित केले.
अर्जुन सेनापती झाला. नकुल आणि सहदेव प्रजेहिताची जबाबदारी सोपविण्यात आली. मंत्री परिषद स्थापण्यात आली. विदुर सल्लागार, कृपाचार्य राजगुरू तर धौम्य मुख्य उपाध्याय झाले. अधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या. युद्धात मरण पावलेल्यांच्या निराधार कुटुंबियाच्या योगक्षेमाची व्यवस्था करण्यात आली. धर्माने राज्यकारभाराची घडी नीट बसविण्यासाठी राजे आणि ऋषीजन आपापल्या स्थानी परतले. धर्म पंडुग्रही राहिला. दुर्योधन, दुःशासन, कर्ण, शकुनी यांची मंदिरे अनुक्रमे भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांना राहण्यासाठी देण्यात आली. धर्म सर्वांची काळजी घेऊ लागला. पांडवांना राज्यलक्ष्मी प्राप्त झाली तरी धर्माचे मन अस्वस्थ आहे हे कृष्णाने जाणले होते. एके दिवशी तो धर्माला म्हणाला, भीष्म शरपंजरीवर पडून माझे नामस्मरण करीत आहे. आपण त्यांची भेट घेऊ. ते तुला राजधर्म, आपधर्म, मोक्षधर्म, दानधर्म याबद्दल उपदेश करतील. धर्मालाही तेच हवे होते. मग कृष्णाज्ञेने पांडव भी भीष्माच्या भेटीस आले. तेव्हा व्यास, नारद, वशिष्ठ आदी ऋषी श्रेष्ठीही तेथे आले. त्यांनी भीष्माला वंदन केले आणि त्याच्या भोवती बसले. कृष्ण दर्शनाने भीष्मांना खूप आनंद झाला होता. कृष्णाने त्याला धर्माला उपदेश करण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, कृष्णा, तू सर्वज्ञ आहेस. हे कार्य माझ्यापेक्षा तूच चांगले करू शकतोस. या जर्जर अवस्थेत प्राणांत समयी मी काय उपदेश करणार? मला शब्दोच्चारही नीट करता येत नाही. तेव्हा कृष्ण म्हणाला, भीष्मा, माझ्या भक्तीचा महिमा वाढावा म्हणून हे कार्य मी तुला सांगितले आहे. यापुढे तुला ला तहान, भूक आणि शारीरिक कष्टांचा त्रास होणार नाही. ही शरशय्या पुष्पशय्येप्रमाणे वाटेल. तुझ्या ठिकाणी सर्व स्मृती जागृत होईल. ती आशीर्वाद वचने प्रगट होताच देवाने भीष्मावर पुष्पवृष्टी केली. धर्म स्वतःला दोषी मानत होता. तो भीष्माच्या सन्मुख येईना. तेव्हा भीष्म म्हणाले, धर्मा, जवळ ये. मनातील शंका काढून टाक. युद्ध करताना आपल्या हातून कोणाची हत्या झाली ती तरी बाधक होत नाही.
तेव्हा धर्म त्यांच्यापाशी येऊन बसला. पांडव हस्तिनापुराचे प्रजाजन स्थानापन्न झाले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.